Good morning friends, welcome to the new vlog. आज आपण बघणार आहोत Puja काळा वाटाण्याची भाजी कशी बनवते. फार टेस्टी बनते आणि आपल्याला कमेंट्स पण आलेला कशी बनवते ताईची रेसिपी दाखवा. तर हे बघा, सुरुवात कशापासून गेले?
खोबरं भाजण्यापासून.
सुकं खोबरं भाजून घेतलंय.
आता कांदा भाजायचा, म्हणजे वाटपाची तयारी. कांदा खोबऱ्याचं वाटप.
त्यासोबतच फ्रेंड्स एक छोटासा अपडेट. Bhaavyaची ॲक्च्युली तब्येत झाली थोडीशी डाऊन,
लूज मोशन होते, उलट्या, लूज मोशन.
आणि सकाळी सकाळी तिला थोडंसं वॉमिटिंग होतं. I think ते हां, ते वाटतं ट्रॅव्हलिंगमुळे होत असेल.
2 दिवस झालं.
काय पाहिजे बेटा? पाणी बोल ना, तसं पाणी बोल, पाणी. त्या Pujaने मगाशी डॉक्टरांना देखील कॉल केला होता. डॉक्टर काय म्हटले Puja?
औषध सांगितले ते द्यायला, O2चं ते दिले आता औषध.
त्यांनी व्हॉट्सअपवरतीच तिला प्रिस्क्रिप्शन पाठवलंय, औषध देखील आणलं दया मावशीने जाऊन, Bhaavyaला दिलंय देखील. पण संध्याकाळी जमलं तर
बघू डॉक्टरकडे. पण डॉक्टर काय बोलले की हे औषध दिल्यावरती काय आणायची गरज नाहीये. जेवढ्या उठल्यापासून जेवढ्या प्रमाणात ती लूज मोशन करत होती ना, आता नाही करत आहे.
वॉमिटिंग तिला सकाळी होतं, रात्रीचं कदाचित डायजेस्ट होत नाहीये किंवा आपल्याला टायमिंगचं काहीतरी बघावं लागेल तिचा.
असं काय नाही टायमिंगचं, कारण का तिला या अगोदर पण त्याच्या लेट लेट दिलं, तिला भूक लागते तसं.
तरी डॉक्टर म्हणले it's okay, हे द्या, बरं होईल.
ते भाजायला वेळ लागेल. तिथे वाटाणे लावले कुकरला, वाटाणा आणि बटाटा टाकला त्याच्यामध्ये, तो कुकरला शिजतोय. आणि थोडंसं मीठ. शिजवून झालंय ते, पण तरी पण मला थोडंसं वाटलं की अजून एक शिटी काढावी, म्हणून मी ते एक शिटी काढायला ठेवलंय. मग मला लसूण सोलून दे. तर लवंग टाकते. तांदूळ खराब होतात ना, लास्ट टाइम कसे चटके लागले होते, तरी टाकले पण होते लास्ट टाइम, त्याच्यामध्ये पण होते. साईड बाय साईड आता भात लावते. भात मग भाजी फोडणीला टाकली का झालं जेवण. भाकरी ऑलरेडी बनवले दया मावशीने. चवीनुसार भातामध्ये मीठ टाकलंय. आता कुकर लावते याच्यामध्ये. पण आता मिक्सर लावते. मी आता मिक्सर लावते, त्याच्यामध्ये पहिलं मी सुकं खोबरं लावते. तर कांदा, लसूण आणि अद्रक सगळं भाजून घेतलेलं. आता हे दोन्ही एकत्र का नाही लावलं माहिती आहे का मी? दोन्ही एकत्र पण लावलं तरी चालतं, पण माझी क्वांटिटी जास्त होती, मग ते जास्त बारीक नाही होत, ते थोडंसं ना जाडसर असं राहतं.
हे दोन्ही मिक्स करायचं. आता मिक्स करते. हे आता एकाच टायमाला नाही टाकायचं आहे सगळं भाजीत.
मग
हे आता करून ठेवले, आता जशी उसळ किंवा काही लागेल तेव्हाच हे होऊन जातं. पडू डबा उघड
थोडंसं आपण फिरून येऊ.
उघड. हे सॉर्ट केलं, पाणी वेगळं काढलंय आणि वाटाणे वेगळे काढले. त्यातले थोडेसे वाटाणे आता मी ग्राइंड करणार एवढे एवढे, म्हणून ते साईडला काढले. आता फोडणी देणार आहे. राई जिरं टाकले आता. आता कांदा कांदा थोडासा लाल होईपर्यंत तो हलवायचा आहे.
आणि जेवण बनवत असताना अधूनमधून थोडासा डान्स करायचा, म्हणजे मूड थोडा चांगला होतो.
टाकला आपण तो टोमॅटो हा बघ, आणि त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट थोडंसं परतवून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आता. मी ना ऑलरेडी याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, जास्त झालं तर त्याला काही करू शकत नाही, कमी झालं तर ऍटलिस्ट नंतर आपण टाकू शकतो, म्हणून मी आता थोडंसंच टाकलंय. वाटाणे शिजवताना म्हटलं ऑलरेडी त्याच्यात टाकलं होतं ना मीठ. सो त्यानंतर आहे हळद, नंतर आपला घरचा लाल मसाला जो की तो संपलाय, जेवढा होता तेवढा टाकला, त्याच्यात काढावा लागेल आता. त्यानंतर काश्मीरी चिली पावडर, हे मी माझ्या अंदाजाप्रमाणे टाकते, असं स्पून बिनने घेऊन नाही हे करत आहे. मिक्स करायचं आहे. आणि जो आपण बनवलेला कांदा आणि खोबराचा मसाला मी माझ्या अंदाजाप्रमाणे टाकले, जेणेकरून ग्रेव्ही थिक हवी आहे, कशी हवी, पातळ हवी आहे ज्याप्रमाणे, तर त्यानुसार टाकलं ते जसं पाहिजे तसं.
मग तू काय बनवणार आहे? पातळ आहे की म्हणजे हे आहे, भाजी आहे?
मी आपला तुम्हाला भाकरी ते काय मिक्स करून खायचे असते, त्याच्यामुळे मी थोडंसं हा मी तर त्यामुळे थोडंसं पातळच बनवते, पण थोडंसं घट्ट पण बनवते, म्हणजे दोन्ही मिक्स मध्ये, म्हणजे भातासोबत पण खाता येईल, भाजीसोबत म्हणजे भाकरीसोबत पण खाता येईल असं.
चुरून. ओके. अच्छा. आणि पाण्यासोबत पण पिता येईल.
आपण तोपर्यंत मसाला काढतो घरचा जो संपलाय.
Puja हा मसाला भरून घेते फ्रेंड्स. तोपर्यंत तुम्हाला जर सांगतोय मी, ही आपण वाईनची बॉटल घेतलेली सुला वाईन्समधून. ह्याची जर स्टोरी तुम्हाला नाही माहिती आहे घेण्यापाठची, तर नक्कीच काही ब्लॉगच्या अगोदर तुम्हाला एक ब्लॉग दिसेल सुला वाईनचा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल ही बॉटल का घेतली, कशी घेतली आणि कधी घेतली ते.
संपला होता मसाला काढलाय. 2.5 चमचे टाकल्यावर जास्त तिखट होतं आपलं, मी तेवढ्याच प्रमाणामध्ये टाकते, म्हणजे 2च चमचे. मगाशी तर 2ला पण 1ला पण कमी होता म्हणून ते कमी टाकलं. आता 1 चमचा टाकलं आणि थोडंसं टाकलं. आणि अजून एक गोष्ट, हर्षला मिरची आवडते जेवणामध्ये, मग मी एक दोन अशा मिरच्या अशाच टाकून देते की त्याला जेवणामध्ये भेटतील. मी अशीच मिरची टाकून देते जेणेकरून ती जेवणात आल्यावर त्याला आवडते. आता वाटाणे टाकायचे. आणि हे जे वाटाणे उरले आहेत ना ते आता स्मॅश करायचे. मिक्सरला लावलं तरी चालतं. हे जे स्मॅश केलं एवढं ते टाकून द्यायचं. मसाले मिक्स केले होते ना त्याचं पाणी. तर हे झाले. आता हे झालं घट्ट ना ग्रे म्हणजे भाजीसारखं. आता आपल्याला थोडंसं पातळ प्रमाणात हवंय. मग हे जे पाणी आपण काढलं ना वेगळं तेच घ्यायचंय.
कशासाठी?
मग आपण वाटाणे शिजवून घेतलं ना जे पाणी तेच वापरायचं आहे. आता केवढ्या प्रमाणात आपल्याला पातळ हवंय तेवढ्यानुसार पाणी टाकायचं.
ते मगाशी जेव्हा थिक होतं ना, जरा थोडं घट्ट होतं ना, तेव्हा ना तोंडातून पाणी आलं ते बघून, खास करून मिरची बघून.
आता बटाटा टाकायचा. बटाटा ऑलरेडी शिजवून घेतलं त्यामुळे त्याला काही जास्त शिजवून. आता एक उकळी काढली का झालं. हे Bhaavya, हे मी पाणी सगळं टाकणार. मला वापरलेली सर्व भांडी आता घासून घ्यायचे, नंतर मग कटते जास्त होतात भांडी जेवण झालेल्याचे.
त्यासोबतच फ्रेंड्स इथे पूर्ण होत आले कालवण, कम्प्लीट होत आले. हे बघा, बुग्गूची चालली आहे आंघोळ. तर बुग्गू काय करते बेटा? बुग्गू ऍक्च्युली फूक मारते फ्रेंड्स गिझरच्या पाण्याला, कारण की थोडंसं गरम आहे, तर लांबून फूक मारते. हा मारा. हा थंड झालं बेटा, ते पाणी थंड झालं. ओके, 1 2 3. वो ही जेवणातली राहिलेली शेवटची गोष्ट फ्रेंड्स.
कोथिंबीर टाकायची. ही कोथिंबीर साफ करून ठेवले, धुवून ठेवले, त्याच्यामुळे डायरेक्ट टाकायचे. जेव्हा आपण कोथिंबीर आणली जाते साफ करून ह्याच्यात ठेवून देते, फक्त वरची पानं काढून कट करून टाकायचे.
सगळं झालं, आता चला जेवायला.
तर सीएसटीला काय डेकोरेशन स्ट्रीट फूड टाईप मध्ये किंवा काय करू?
हो, नक्कीच खाणार आहे.
क्रिकेट असल्यासारखं.
असल्यासारखंच घाल. त्याला ग्रीन आहे आणि बाकी ट्रॉफीचं व्हाईट.
अरे बापरे, आज कोणतरी भाकर खाणार आहे आज.
अर्धे घे. अर्धे घे. ये बाटूक, तू इथे जेवायला ये, तुला देते जेवायला. तुझी प्लेट कुठे आहे?
आणि फ्रेंड्स, आपल्याला कमेंट पण येतात ते काही की भाव्याला तुम्ही अशा टायमाला काय देता बाहेर गेल्यावरती, तुम्ही दुसरं काय बनवल्यावरती घरी. तर ते आपण काल कमेंटमध्ये रिप्लाय पण दिलाच आहे. बाहेर कुठे गेलो तर भाव्याची भरडी असते किंवा सेरलॅक्स असतं, गरम पाणी किंवा भाव्यासाठी आपण सेपरेट डाळ भात घेतो.
काय काय
नाहीच नाहीच कुठं काय भेटलं तर मग शिरा मग तिला भरवतो आपण आणि तर दूध आणि अधूनमधून दूध देत राहतो.
हा, भात देव.
आणि Puja, अशा टायमाला जेव्हा आपल्यासाठी काय बनतं तेव्हा भाव्यासाठी काय असतं?
Thank you Batu. काय भाव्यासाठी वेगळं नाही, आता भाव्या हे खाते.
काय असतं?
नको बस.
अरे पण डाळ भात पण तर बनवला ना.
नाही, आता ही खाते, तिखट पण खाते.
चला, ती खाते फ्रेंड्स आपल्या सोबतच. कधी भाकर खाल्ली तर भाकर खाईल. अरे वा, मिरची. कोण खाते भाजीसारखा तर कोण खाणारे चोरून एकदम मस्तपैकी कालवण भाकर. अच्छा, आणि तिकडे अभ्यास चालू झालाय, अभ्यास चालू झालाय पाठी. व्हेरी गुड बेटा, शाबाश. हा, काय ते? हा, तू बघ.
शिकवलंय सगळं. थोडं तिखट असं ना, मस्त चिकन सारखं लागत ना.
Later that same evening.
5 Nikki, Vaibhav, Arya bags ग्राह्य ठरता येणार नाहीत.
okay, आता हिचं बघून खाली बघा, ती पण खुर्चीवरती उभी राहिली आहे.
संचालकाचा निर्णय अंतिम राहील. संचालक कोणत्या टीम कडून खेळणार आहेत हे त्यांनी पत्र वाचून दाखवल्यावर जाहीर करायचं आहे.
जेवढे आपल्या आठवडाभरात एपिसोड बाकी राहिले होते तेवढे सगळ्यात ऑलमोस्ट होत आलेत. आता जस्ट 2 ते 3च बाकी राहिलेत, ते आजच्या दिवसात कंप्लीट होतात आणि आपण आता लेटेस्ट एपिसोडवरती येऊ.
या फेरीच्या अंती ज्या टीम्सच्या बोटीवर दुसऱ्या टीम्स पेक्षा कमी बॅग्स मोर झालेल्या असतील त्या टीमच्या सदस्यांना आपापसात चर्चा करून बहुमताने आपल्या टीम मधील काही सदस्यांची नावे जाहीर करून त्यांना
तेव्हा जाऊन कुठे त्या दुसऱ्या चॅनलवरती मला ठरवून विचार करून मग मी दुसरा व्हिडिओ बनवू शकेल बिग बॉसवरती, किंवा एक दुसरा एक टॉपिक आहे माझ्या डोक्यात त्याच्याबद्दल व्हिडिओ बनेल, किंवा हॉरर स्टोरीचा एक्सपिरियन्स मी माझा त्याच्यावर शेअर करेल.
प्रत्येक फेरीत काढते आहे.
मागच्या म्हणून
ही जरा जास्त जाती शहाणेपणा करते ती निकी यार, काय इरिटेट व्हायला लागलाय तिथं बघून बघून, है ना बेटा?
आता लई लोक पण असतात ते माहीत आहे मला, पण आता कसं आहे ना, मी मला जाऊ दे यार.
तरी नाही, मी ना स्नॅपचॅट वरती जेवढे रिक्वेस्ट येतात ना मला, मी त्यांना रिप्लाय देते.
हा,
म्हणजे मला जेवढे येतात ना, म्हणजे असं फ्रंटला पुढे असं, त्यांना
ओके. हा हा हा
माझीला thank you बोल, thank you बोला.
सगळ्यांना मी रिप्लाय वगैरे करत असते.
चा.
आणि आता माथेरान लगेच मग शिर्डी झालं, त्याच्यामुळे ना मला तो टाइमच नाही भेटलाय की असं टाइम असा वेळ काढेल आणि बघत बसेल.
हा. नाही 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 नाही, मला लई चांगलं वाटलं तुम्हाला भेटून बाबा. मी दररोज डेली तुम्ही येते ना कधी कधी, मी डेली सांगायची मला ना त्यांना भेटायचं.
हा.
अरे तुला घरच नाही माहिती आहे, कसं तू भेटणार त्यांना? बोली नाही एकदा तर बघूया मग. ठीक आहे, thank you.
नाही ताई, तुमचं नाव ताई?
माझं नाव ज्योती राठोड. हा Kishore.
दादा तुमचं? Nice to meet you both of you यार.
Thank you so much. आम्हाला बरं वाटलं तुम्हाला भेटलो आम्ही.
नाही नाही, same year, more than happy, more than happy.
Thank you. Bye bye. चला बाय दादा.
Bye bye, सांभाळून जा, सांभाळून.
Bye Bye मावशी. बाय बरोबर करणार म्हणजे. चला दादा bye.
Thank you so much.
Bye bye.
Bye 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 bye. ताई वाशीवरून आल्या होत्या, ज्योती ताई.
एक काय बोलू का, एक स्वीट सांग.
आता इथून त्यांना पुन्हा वाशीला जायचं आहे. ताई, if you are watching the vlog, I hope तुम्ही व्यवस्थित पोचला असाल घरी. येस, तर प्लीज जस्ट एकदा कमेंटमध्ये ते शेअर करा आणि होप सो तुम्ही वेळेत पोचले असाल, because आता होतं ते 10:30, 10:15, लेट नाईटच्या अगोदरच तुम्ही पोचाल आणि व्यवस्थित सुखरूप पोचाल.
हे बटू बटू राहू दे.
तर एक गोष्ट आहे ना फ्रेंड, एक शेअर करतो की म्हणजे ना हे कंटिन्यू सायकल झालं आहे बरं का, सायकल. आता ताई आल्या, त्याच्या अगोदर अजून काही आपले यूट्यूब फॅमिली येऊन भेटून गेल्या. कसं होतं ना, जेव्हा पण कोणी येतं ना, एक कॅडबरी सोबत येते आणि त्याच्यामुळे होतं कसं की आपल्या फ्रीजमध्ये ना, तुम्ही बघितलं असेल, जेव्हा पण फ्रीज ओपनचा सीन तुम्ही बघितला असेल, तो क्लिप असेल व्हिडिओला, वरती कॅडबरी असेल. दर रात्री पूजा त्याच्यातून एक क्यूब किंवा दोन क्यूब काढून खाते. मी कधीतरी रेअरली जर क्रंचवाली असेल ना कॅडबरी, आल्मंडवाली, रोस्टेड आल्मंड वगैरे वाली ड्रायफ्रूटची, तर मी ती खाण्यात थोडीफार इंटरेस्ट दाखवतो. ते कॅडबरी ना, ते कधी असं ब्रेक झालंच नाहीये जेव्हापासून आपल्याला ते सगळ्यात पहिला कधी आलेले ते घाटकोपरच्या ताईला आले होते माझ्या बर्थडेच्या दिवशी,
हा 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 हा
तेव्हापासून ते टिल डेट सतत आपली युट्यूब फॅमिली कोणीही भेटायला येतं किंवा मी जरी बाहेरून जाऊन आणतो ना, दर रात्री कॅडबरी फ्रीजमध्ये आहेच. आता आज बघा, आज संपायला आली आहे ना.
हा एक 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 तर अर्धाच उरलाय ना, तो पण दया मावशीने दुपारी खाल्ला होता.
हां हां, तर आता ते मी स्निकर मला खूप कधी नाही ते मला इच्छा झाली स्निकर खाण्याची, तर मी घेतली, पण ती खाल्ली नाही, ती फ्रीजमध्ये तशीच आहे.
हा, ती तर ह्याची स्निकर
आता हे बघा, इथे बुबूसाठी हे. आता बघा परत या कॅडबरीज मीन्स बुबूसाठीच आहेत त्या.
बुबूसाठी येते.
आपण त्याची मम्मा खाते. हा ताई, ज्योती ताई बघा, ते पूजाच खाणार आहे थोडीफार, थोडीफार बुबू खाईल. कॅडबरी आहेच कंटिन्यूस, ती सायकल ब्रेक म्हणजे असं कसं ते एक सेकंड दाखवतो.
मी ना आता येतं, मी ना म्हणजे संपली होती, सो मी आता विचार केला, मी आता काहीतरी मागवत होते ना, तर मी कॅडबरीवरती सिलेक्ट पण केलं, जसं तर आहे बघित.
काय करू दे, आता ही एवढीच बाकी राहिलेली आहे, बाकी हे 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 सगळं संपलं. आणि हे मी स्निकर्स मागवलेली, ही मी नंतर कधीतरी खाईल जास्तच मन झालं तर. आणि एक अंडा राहून गेलाय, बघून तर खायचं लय मन करते फ्राय करून, पण पूजा नको बोलते तर नको. माचीला thank you बोला कॅडबरी दिल्याबद्दल. Thank you. तर ती ॲक्च्युली तिला असं शिकवलं. अच्छा बाय बाय बाय, गेला गेला गेला. पण हा, असं करायला शिकवलं thank you म्हणजे, पण ते असं असं वेगळंच जातं घालायचं इथे. हां गेली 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 माची गेली. Thank you बोला, thank you बोला, thank you. घेऊन टाका फ्रेंड्स, तुम्ही सगळे फ्रेंड्स घेऊन टाका कॅडबरी.
फायनली बाबा एकदा आजच्या ह्याच्यावर आलो.
फायनली आपण आजच्या एपिसोडवरती आलोय फ्रेंड्स. हां हे बघा, है ना बेटा, आपण आजच्या एपिसोडवर आलो ना. हा फ्रेंड्स, हे बघा नवीन ड्रेस घातला बुबूला आजीने. कधी पण कधी पण भेटतात. आता काय बनवतात ते?
मिरची भजी.
तर आता बनते फ्रेंड्स मिरची भजी. ह्याची जर तुम्हाला वाटतं की थोडक्यात रेसिपी शेअर करावी तर please let us know in comment, will definitely share it with you. Lion येतोय माझ्याकडं. ओ शिट, आता मी काय करू? हे लायन नको, लायन मला मिरची भजी खायची आहे, मी जाडजूड होईल आणि मग नंतर मला का. <laughs> हे लायन तू कॅडबरी घेऊन जा लायन. हे लायन नको, झाला. हा लायनला कॅडबरी खोलून पाहिजे ना. बापरे परत आला, बापरे परत आला, परत आला. ए लायन, ए छोटा लायन, छोटा लायन. अरे बापरे, अरे बापरे, हात बघा, हात बघा लायनचा. अरे बापरे हात बघा. चालू झाली आहे फ्रेंड्स रात्रीच्या जेवणाची तयारी. हा ते बघा भाव्याचं पण प्लेट तिच्या पुढे. असा काही होता फ्रेंड्स आजचा दिवस जो तुम्ही बघितला. सगळ्यात पहिला तर आपण बघितलं पूजाने कोणती बनवलेली पूजा रेसिपी,
काळ्या वाटाण्याची सांबार.
त्यानंतरचा उर्वरित दिवस तुम्ही बघितलाच. इतका वेळ दिलात फ्रेंड्स आजचा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye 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 bye.
Mummy bye bye.
Okay, त्याची प्लेट आणलेली पूजाने, त्याच्यामध्ये कोणकोणते भाजी येते पूजा?
कांदा आणि मिरची.
अरे गरम लागला, गरम लागला. फूक मार त्याला, फूक मार. शाबाश.